Babdya
चला गार्डनला.
बघ ना बबड्या, नाटकी बघ ना आता.
गार्डन.
बघा बबड्या, बघू <laughs> बबड्या, हं? बब्या, ए बबड्या, काय करतोय?
चला गार्डन.
बोपलाय अरे बबड्या,
गा गार्डनला चल बबी, चल ना गण.
बोपला गार्डनला, आपलं गार्डनलाच बघतोय.
चला जायचं का? जायचं गार्डनला चल.
खाली जायचं का बब्या? हा म्हणते.
बघ खाली पोरं किती आहेत बघ आधी.
नाही, खाली नको, थांब, हे बंद करू दे, आवाज येत नाही बाबड्याचा. बब्या खाली जायचं का
हाय जायचं जायचं.
गार्डनला? हात करतो. गार्डनला जायचं हे बब्या?
चल.
बरं, मग माझ्यावरचा राग गेला का तुझा आता? गेला म्हणते. <laughs> राग गेला बाबड्याचा.
कसं बाबा
ब्रावण्या तुझा? ब्रावणी नव्हती रागवली. राग गेला ना? आणि आता नाही ना रागवणार?
गाडीवर राऊंड मारला तर नाही रागवणार आणि राऊंड नाही मारला तर रुसणार म्हणाव सांग.
नाही, रुसणार नाही ना बाबावर बब्या? नाही ना, नाही नाही, हुशार असतं पोरग. नाही हुशार नाही, आता नाही रागवणार नाही ते.
बघ खाली गर्दी किती आहे बघ आणि जाऊ आपण.
बबड्या,
चल थांबा बघू दे त्याला खाली.
बबड्या
पंजे उघडे. अयो काच बघ कसं करतोय.
उघडतो थांब, हे बघ असं उघडतो. अरे उघडतो उघडतो बब्या. हं हे बघ, हा कसलं हुशार आहे. उघडलं.
स्वतःच उघडायचं होतं का बाबड्या तुला?
इथं बस, चल बस इकडे बबड्या, इथे बरं, इथे चल, इथे इथं बस, बस खाली बस, बस बस.
जा गार्डन बघ खाली गर्दी कमी आहे का, पोरं कमी झालीत का बघ जा.
हुशार असतो बबड्या माझ्या. आता रागवणार नाही म्हणतोय बबड्या, हो ना बबड्या? नाही रागवत आता,
खिडकी लावलेली कळते का नाही?
लगेच कळते ते, उघडीत होतं ना. बबड्या जायचं खाली पिल्या? हं जाऊ आपण मग. हं साऱ्यांनाच जाऊ, साऱ्यांना दहा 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 मिनटं नेणार आहे आज मी खाली. हे घाबरतेत, भीती वाटते फक्त. झोप झोप खाली, झोप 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 झोप, चल इथे खाली रे बाळा. ते बघ कसं करतोय. इकडे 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 इथं बाबड्या, ते बघ इथे इथे झोप खाली, चल झोप झोप खाली झोप, बस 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 बस, नीट नीट बस. तू कसं करतोय? अरे असं झोप की. हो हो हो, हुशार असतो पोरग. आता नाही रागवणार आहे ना रे बाब्या? आता नाही रागवत बाबड्या, आता हुशार असतो. आणि बाब्या असं क ना- नाराज नसतो न नाही व्हायचं बाळा माझ्यावरती, मग मला वाईट वाटतं का नाही? हं? हां हुशार असतो का नाही तू? हुशार पोरग आहे ना माझं. हां बबड्या? हा हुशार असतं पोरग, हुशार असतं माझं. भांडणं नाही ना केलं तू आज? हां नाही केलं ना भांडणं बबड्या? नाही वय, बरं बरं ठीक आहे.
Babdya काय रे पायापाशी तर आता लाड करते. आज राग गेला बाबड्याच माझ्यावरचा. आता नाही राग, राग नाही ना आला माझा? नाही ना बाब्या? अयो नाही बाबा, आता नाही. दिवसभर काय केलं? कुठाने केलंस का काय घरात? हां, घरात कुठाने केलंस का काय? हां, गोळ्या खाल्ल्या का सकाळी मी ठेवले? अयो ठेवल्या का? चला मग खाली आता बबी, चल जाऊ खाली मग. चला उठा, चल उठ, चल उठा. पाय बघू दे, चल पाय बघू दे, काय लागलंय का काय. इकडे बघ, इकडे बघ, थांब, पाय हे कर, इथे इथे असं नाही, इकडलं बघ, इकडलं बघू बाबा, इकडलं, अरे इकडलं बघू ना मग, अरे इकडलं म्हणे. अरे काय असं करतो तांदूळ बघू जरा. गुदगुदी होती रे बाबड्याला, हे ना बाब्या? तुला गुदगुदी होती ना बाब्या? हा गुदगुदी होती ना माझ्या बाब्याला? अयो आव, मुआ, मुआ. हुशार असतं पोरग, गप्पा मारतले, गप्पा मारत, गुदगुदी होती त्याला, गुदगुदी होती बाब्याला, है ना बाबड्या? बस इथे खिडकी, चल इथे उठ, उठ, चल खिडकीत बस, चल मी खिडकी उघडतो. हां चल उठ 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 उठ, बस इथं खाली बघ बरं पोरं गेले का, म्हणजे आपल्याला जायला नाही तर पोरं त्रास देतात ना मग ते लेकरं दुसरे त्रास देतात ह्या बाळाला, लगेच पकडतात है ना, मग बाबड्याला येतो राग, है ना बाबा? राग येतो ना तुला? हां हां राग येतोय. हसते हसते, लपलाय का रे? लपतय पण. अयो बोप आली काय बाबा? मग बोप इथं चल, ये खाली चल, झोप इथं चल. आला का बाबड्या? चल पटकन. हुशार असतं, जाऊ द्या. गेला राग, गेला बाबड्याचा राग, गेला राग, गेला बाबड्याचा राग, गेला राग, गेला राग गेला. गुदगुदी होती पण बाब्याला. चल शंभू कुठे गेला कडे? शंभू आज जाऊन झोपला.